श्री गणेशाय नमः. श्री सरस्वत्यै नमः. श्रीमत्सद्गुरुचरणारविन्दाभ्यां नमः. श्रीमत्कुलदेवतायै नमः. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णुः गुरुर्देवो महेश्वराः गुरुः साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. आपण नवीन असाल तर आपण या चॅनलला सबस्क्राईब करावं आणि या चॅनलवर अपलोड होणाऱ्या नवीन प्रक्षेपणाचं नोटिफिकेशन आपल्याला मिळण्यासाठी बेल आयकॉन अवश्य दाबावा. BaLaGhaT चॅनलवर चालू असलेल्या देहसंवर्धन आणि विज्ञान या पुस्तकातील दुसऱ्या अन्नोत्पत्ती प्रकरणातील या आठव्या भागाला आता आपण सुरुवात करत आहोत. यामध्ये नैसर्गिक अन्नश्रेणीची व्यवस्थापन प्रकृती माध्यमातून कसे होते याविषयी आपण विचार विनिमय करणार आहोत. नैसर्गिक अन्नश्रेणीमध्ये येणाऱ्या सर्व अन्न घटकाचे विभाजन पिकलेली फळे, कच्चे फळभाज्या, अग्निवर शिजवलेले अन्न आणि अभक्ष्य मसालेदार मांस या विभागात विभागले गेलेले आहे. कारण माणसाने आपल्या बौद्धिक क्षमतेनुसार अन्नधान्याचे विविध पक्वान्न तयार करून तो सेवन करतो, म्हणून येथे अन्नधान्य चार प्रकारात विभागले गेलेले आहे. अन्नाची प्रथम श्रेणी याचा जर विचार करायचा झाला तर वृक्षाची नैसर्गिक परिपक्व फळे या श्रेणीमध्ये येतात. सृष्टीत वनस्पती श्रेष्ठ सात्विक प्रथम श्रेणीचे ग्लुकोज साखरेने भरलेली असंख्य फळे निर्माण करते. याच नैसर्गिक गोडीला आधुनिक शास्त्रज्ञ फ्रुक्टोज असे म्हणतात. वनस्पतीद्वारे नैसर्गिक परिपक्व अन्न शर्करा तयार होते. येथे वर्षभर जंगलात सर्व ऋतूत बारा महिने असंख्य प्रमाणात फळे उपलब्ध असतात, ज्याचा वापर मनुष्य शरीर पोषणासाठी करू शकतो. पचन संस्थेवर फळे पचवण्यासाठी ताण पडत नाही, म्हणून माणसासाठी प्रकृती नियोजित प्रथम श्रेणीचे सर्वोत्तम सात्विक श्रेष्ठ अन्न म्हणजे फळे आहेत. आता दुसऱ्या श्रेणीच्या अन्नाचा जर विचार करायचा झाला तर वनस्पतीच्याच कच्च्या उपांगाचा समावेश यामध्ये होतो. दुसऱ्या वर्गवारीचे हे अन्न देखील वनस्पती माध्यमानेच प्राण्यासाठी प्रकृती तयार करते, जसे काकडी, गाजर, मुळा, कच्च्या भाज्या किंवा सुक्या बिया, डाळी इत्यादी वनस्पतीच्या कच्च्या अंगाचे रसामध्ये रूपांतर होते, कारण या अन्नाचा रसामध्ये रूपांतर होण्यासाठी जठरामध्ये थोडी प्रक्रिया करावी लागते. परंतु या अन्न प्रकाराच्या सेवनाने पचन संस्थेवर फार दबाव पडत नाही. वनस्पतीपासून माणसासाठी मिळणारे हे द्वितीय श्रेणीचे अन्न सात्विक आहे, कारण गीतेमध्ये सुद्धा येणारा जो श्लोक आहे अन्नोत्पत्तीचे सूत्र त्यामध्ये सांगितले, जे आपण पाठीमागं पाहिलेलं आहे, पर्जन्यात भवती अन्नः. कारण केवळ पर्जन्याच्या आणि वनस्पतीच्या माध्यमाने तयार होणारे जे अन्न आहे त्यालाच फक्त गीतेमध्ये मनुष्यासाठी अन्न म्हणून स्वीकारार्ह समजलेलं आहे. कारण हे शब्दज्ञान केवळ मनुष्याच्या उपयोगाचं आहे, म्हणून यामध्ये मनुष्यासाठीच हे निर्देश केलेले आहे. कारण मनुष्येतर प्राण्यांना या गीतेमध्ये असलेल्या प्रबोधनाचा काही उपयोग नाही, मनुष्यच त्याचा उपयोग आपल्या बौद्धिक क्षमतेनुसार करू शकतो. म्हणून पर्जन्यात भवते अन्न. किमान माणसाने आपल्या बुद्धीचा उचित विनियोग करण्यासाठी या आहाराच्या सेव्यासेव्याचा हा तक्ता थोडासा सविस्तरपणे अभ्यासावा. त्यामध्ये ग्राह्य अन्न कोणतं आणि वर्ज्य अन्न कोणतं याचा उहापोह करण्यात आलेला आहे. एक म्हणजे नियोजित वेळी ताजे सात्विक अन्न सेवन करावे. वेळे अवेळी फ्रीजमधील शिळे अन्न आरोग्यास घातक असते, दुर्गंधयुक्त पदार्थ खाऊ नये. दुसरा म्हणजे पर्यायच नसेल तर शिळे अन्न सेवन करण्यापूर्वी ते गरम करून सेवन करावे. दोन प्रहर उलटून गेलेले शिळे वरण भात, भाज्या इत्यादी दोन तीन दिवसाचे शिळे अन्न तर खाऊच नये. तिसरा फरक म्हणजे गोड, मऊ, मुलायम, रसाळ अन्न सेवन करावे. उलट रुक्ष, अतितिखट, तेलकट, तळलेले, अतिगोड, कडू, आंबट, खरट अन्न आवर्जून खाणे टाळावे. सुमधुर नैसर्गिक पक्व फळाचा सात्विक आहार सुद्धा मर्यादित असावा. राजस, तामस आणि मांसाहार पचनास जड पदार्थ असल्यामुळे कायमचे टाळावे. तुपासह मूग डाळीचे वरण सेवन करावे. तूर, उडीद डाळीचे वरण पित्त प्रकोपक असते म्हणून ते टाळावे. कांदा, लसूण अत्यल्प प्रमाणात सेवन करावे. हिंग मसाल्याचे हानिकारक पदार्थ पथ्य आवर्जून पाळावे. देशी गाईचा दुग्धाहार, दही, तूप सेवन करावा, परंतु काही विद्वज्जन दुग्धजन्य पदार्थाचा मांसाहार समान वर्ज्य मानतात, कारण त्यासाठी प्राण्याचे दोहन सक्तीने अत्याचार किंवा रासायनिक पदार्थ खाऊ घालून केलेले असते. म्हणजे रात्री आठच्या आधी साधा हलका अल्पोपहार करावा. रात्री दही भात आंबट खाऊ नये, कारण अपचनाने त्रास वाढतो. रात्री दहा नंतर कफ चक्रात काहीच खाऊ नये. सूर्यास्तापूर्वी वात चक्रात मर्यादित अल्प भोजन करावे. रात्री कफ चक्रात जडान्न सेवन केल्याने बद्धकोष्ठादी विकारासह अनेक रोग जडतात. विशेष म्हणजे दहावा, आहार, विहार, आचार, विचार हे चारही शुद्ध असणे गरजेचे असते. त्यामुळे अति सर्वस्व वर्जम, अतिभोजन, अतिनिद्रा, कामातूर, मैथुन, प्रवास, उपवास, वाचाळ बडबड अवश्य टाळावे. किमान माणसाने आपल्या बुद्धीचा उचित विनियोग करून अन्नाचा सेवन करावे. कारण ज्ञानेश्वरीमध्ये सुद्धा त्याच अंगाने उभी आलेली आहे, ती म्हणजे आणि वेदत्रयाची पाना नये अन्यत्र लागो अर्जुना, जे मनुष्या वाचोनी विधाना विषय नाही. वैदिक शास्त्रात व्यक्त होणारे शाब्दिक ज्ञान मानवेतर प्राण्यांना समजणे किंवा समजावणे अशक्य आहे. तथापि चार लक्ष योनीत अनेक जाती जमातीचे लोक आहेत, त्यांना सुद्धा हे समजावणे कठीण आहे.
मानवाच्या.
परंतु शाब्दिक वेदघोष केवळ माणसाच्या त्रिविधांग समृद्धी आणि निरोगी आयुष्यासाठी सांगितलेले आहे. अर्थात हे शब्दज्ञान पशुवत अज्ञानग्रस्त जीवन जगणाऱ्या लोकांना समजत नाही किंवा ते
समजून सुद्धा घेत नाहीत.
गीता प्रबोधक भगवंत त्यांच्याशी बोलत नाहीत. जो व्यक्ती स्वतःला बुद्धिमान, समजूतदार मानतो किंवा त्याने तरी वेदकथित सूचनाचे पालन करणे अपेक्षित आहे. म्हणून भगवंताने मानवाला विशेष बौद्धिक कुशलता दिलेली आहे. त्याचाही वाच्य भगवंतानी गीतेच्या दहाव्या अध्यायातल्या दहाव्या श्लोकात केलेला आहे. भगवंत म्हणतात, ददामी बुद्धियोगम तम येन माम उपयांती ते. त्याला मी बुद्धी केवळ यासाठीच दिलेली आहे की ज्या बुद्धीचा वापर त्यांनी योग्य प्रकारे करावा आणि माझ्यापर्यंत येण्याचा मार्ग त्यांनी धरावा आणि त्या मार्गाचा अवलंब त्यांनी आपल्या जीवनात करावा. म्हणून बुद्धी चांगली चालण्यासाठी अन्न आहार शुद्ध आणि सात्विकच असला पाहिजे, अन्यथा स्वभावतः बुद्धी अन्नासारखीच चालत असते. म्हणून बुद्धीवर अन्नाचा खूप परिणाम होतो. कारण बुद्धी ज्या ठिकाणी निवास करते त्या मेंदूमध्ये असलेल्या ज्या पेशी आहेत या पेशी फार नाजूक असतात. आपण जे काही सेवन करतो त्याच्यावर शीघ्र प्रभाव आणि परिणाम होतो. म्हणून तो मानव अवतारी देहात्मा भगवंताच्या सानिध्यात वास्तव्यात जाण्याचा प्रयत्न करण्यासाठी धडपडत असतो. ज्या बुद्धीच्या साह्याने उचित ध्येयप्रद म्हणजे माझ्याकडे येण्याचा त्याला योग्य मार्ग समजेल आणि योग्य आचरण करून तो मानव अवतारी देहात्मा भगवंताच्या सानिध्यात वास्तव्यास जाण्याचा प्रयत्न करण्यासाठी हा नरदेह त्याला प्राप्त झालेला आहे. माऊली म्हणतात, जिये पदवीचे नि पोषके ते माते पावती यथा सुखे, हे पाळती मज विशेखे आवडे करू. ज्ञानाचा वापर करून माझ्याकडे येण्याचा मार्ग पथ शोधू शकेल. बुद्धी सामर्थ्याने सर्वोच्च स्थान प्राप्त करा, ती पदवी त्याला सहज आनंदाने सर्वोच्च स्थान प्राप्त करण्यास मदत करेल.
म्हणून मला जे आवडते तेच तो करतो. आप पृथ्वीच्या सांयोगिक प्रयोजनार्थ पाणीच वृक्षरूपाने येथे जिवंतपण भोगताना प्राणीमात्रासाठी परोपकारार्थ अन्नोपलब्धी करते. प्रकृतीने यासाठी उद्बीज खाणी तयार केलेली आहे. प्रकृतीच्या माध्यमाने पावसाचे पाणीच फळाच्या रूपाने शाकाहारी प्राण्याचे अन्न बनते. हेच मानवाचे खरे भोजन आणि हे जाणून त्याचे सेवन मनुष्याने करावे. आता तृतीय श्रेणीचा जो अन्न आहे, अग्नीच्या उपस्थितीत शिजवलेले अन्न तृतीय श्रेणीमध्ये येते. वनस्पतीपासून तयार केलेल्या सुक्या धान्य बियाचे पीठ करून भाजून शिजवून आगीच्या साहाय्याने धान्य खाण्यायोग्य कृत्रिम पक्वान बनवले जातात. अर्थात सुगरण, कुशल स्वयंपाकी, आचारी दररोज अन्नाचे नवनवीन प्रकार करतात. आज मनुष्य साधारणपणे दररोज याच कृत्रिम शिजवलेल्या अन्नावर नव्वद टक्के अवलंबून आहे. तुकाराम महाराज सुद्धा म्हणतात, उदक अग्नी धान्य झाल्या घडे पाक. कोरड्या धान्य बिया, पाणी आणि अग्नी यांच्या साहाय्याने पाककृत खाद्यान्न बनवले जाते. परंतु हेच धान्य बीज नवीन वनस्पतीच्या उद्भव वाढीसाठी आवश्यक असते. म्हणून अशा कृत्रिम पाक कौशल्याने शिजवलेले जडान्न तिसऱ्या श्रेणीत येते. अग्निसंस्कारित विविध मसालेदार अन्न पदार्थ पुढे राजस आणि तामस गुणप्रेरक अशा द्विविध वर्गगटात विभागले जातात. कारण हे जड अन्न पचवण्यासाठी जठरासह पचन संस्थेला परिश्रम घ्यावे लागते. जरी शरीराच्या वाढीसाठी हे काही अंशी पोषण देत असले तरी या अन्नातील जलविद्राव्य दहा ते वीस टक्केच रसमय घटकामुळे शरीराचे पोषण होते. हे पदार्थ पचवण्याची शरीराला चयापचय क्रिया घडवताना खूप परिश्रम करावे लागते. म्हणून या राजस तामस साधक बाधक अन्न पदार्थाची गणना तृतीय श्रेणीमध्ये केली जाते. प्राणापानाच्या जोडभाती फुंक फुंकून या आहोराती आटी तसे नेनू किती उदरा माझे. संत ज्ञानेश्वर सुद्धा म्हणतात, बाबा या अन्न संस्कारित अन्न पचवण्यासाठी जठरात किमान दोन तास स्वयंचलित प्रक्रिया घडते. तो अन्नरस पाण्यात विरघळते तेव्हा ती साखर लहान आतड्याच्या ग्रंथी शोषून रक्तात भरतात. शिजवलेल्या अन्नापैकी जवळपास नव्वद टक्के भाग मलरूप टाकावा असतो. तो शरीराबाहेर फेकण्यासाठी मोठ्या आतड्यात ढकलला जातो आणि नंतर तो गुदद्वारातून बाहेर फेकला जातो. अशा जड अन्नाचा वापर भोजनात कमीत कमी केला पाहिजे.
कारण असे अग्निसंस्कारित शिजवलेले अन्न शरीर पोषक कमी आणि हानिकारक जास्त असते. या अग्निसंस्कृत कृत्रिम पक्वान्नावर घडणाऱ्या चयापचय क्रियेतून विकारी बाधा होते आणि शरीरात अनेक उत्पत्ती पोटातूनच उद्भवते असं बोललं जात.
अनेक आजाराची
नवे नवे ज्ञानेश्वर महाराज सुद्धा तेच म्हणतात, का जो साविया अन्न रसू सेवी तो व्यापीजे वात श्लेष्म स्वभावी, काय ज्वरू जालिया निववी पयादिक. दैनंदिन आहाराच्या अतिभक्षणाचे विपरीत परिणाम होऊन शरीरात वात, कफ आणि पित्ताचे प्रमाण संतुलन बिघडते. जसे शरीरातील ताप भरल्यास दुधासारखे चांगले अन्न देखील प्राणघातक ठरू शकते. साविया म्हणजे विरोधी गुणवर्तक पदार्थ एकत्र सेवन करू नये, कारण अशा अन्नामुळे शरीरात असाध्य रोगाचे प्रमाण वाढते. अग्निसंस्कारित अन्नापैकी वीस टक्के शर्करा रस शरीर पोषणासाठी उपयुक्त आहे आणि उर्वरित ऐंशी टक्के मल शरीरासाठी हानिकारक आहे, जो अनेक रोगाचा जनक आहे. त्यामुळे रोगमुक्त राहण्यासाठी माणसाने जास्तीत जास्त सात्विक अन्नाचे सेवन करावे.
प्रथम श्रेणीच्या
राजस आणि तामस आहार जाणीवपूर्वक टाळावा. परंतु वर्तमान स्थितीत अग्निसंस्कारित अन्नच प्रथम दर्जाचे अनिवार्य झालेले आहे.
अन्ना
चे सेवन केल्याशिवाय माणसाचे पोटच भरत नाही आणि प्रथम दर्जाची परिपक्व फळे आणि भाज्या दुर्लक्षित होत आहेत. हे वास्तव सत्य आहे. मानवी जीवनाच्या आयुष्याचा विपर्यास असा होतो की या अग्निसंस्कृत तृतीय श्रेणीचे अन्न घटक संग्रहित करण्यासाठी बहुतेक सर्व आयुष्य जाते. अन्न, वस्त्र, वारा या प्रमुख गरजाच्या प्राप्तव्यार्थ महत्वाचा तारुण्याचा कालखंड वाया जातो. याचा अर्थ नव्वद टक्के आयुष्य याच उपद्व्यापाने व्यस्त आणि ग्रस्त असते. स्वयंकल्पित मनमानी अतिचर्चित सामाजिक प्रचाराने माणूस प्रचलित समाजाधारित नियमाने वागतो. सामाजिक चढाओढीत शेजाऱ्यांशी केल्या जाणाऱ्या गुप्त स्पर्धेत हे मन गुंतल्याने शरीरारोग्याबाबत ते निष्काळजी असते. मनुष्य प्रथम आणि द्वितीय श्रेणीचे पदार्थ अधूनमधून कमी प्रमाणात प्रतिष्ठेने सेवन करतो, परंतु अग्नीवर बनवलेले पक्वान्न जास्त प्रमाणात खाल्ल्याने शरीराला त्याचे दुष्परिणाम भोगावे लागतात. सर्वात महत्वाचा ई प्रकार म्हणजे चौथा, चतुर्थ श्रेणीचे हे अन्न म्हणजे या अन्नामध्ये शाकाहारी जरी पदार्थ असले आणि जास्त मसालेदार करून जर त्याचं सेवन होत असेल तर ते याच गटामध्ये येतात. तसेच अभक्ष्य भक्षण म्हणजे मांसाहार हे दोन्ही अन्न पदार्थ वर्जित आहेत. या प्रकारामध्ये येणारे अन्न घटक निसर्गात मांसाहारी प्राण्याचे अन्न मानले जाते. जे सजीव प्राण्यांना पकडून कच्चे खातात त्यांची पचन संस्था कच्चे मांस पचवण्यास सक्षम असते, पण मांसाहारी प्राण्याच्या आतड्याची लांबी खूप कमी असते. परंतु जे सूक्ष्मदेही मनात्मे या दुर्लक्ष सर्वोच्च मानवी देहाकारी रूपात जन्मतात त्यांच्यासाठी मांस खाणे निंदनीय आणि निषिद्ध आहे. याचं संपूर्ण विवरण पाहण्यासाठी आपल्याला आता खालील महत्वाचा भाग समजून घेणं गरजेचं आहे, कारण मानवी पचन संस्था प्राण्याचे मांस पचवण्यास सक्षम नाही. याचं कारण जाण्याचं झालं तर हा एक मी तक्ता या ठिकाणी तयार केलेला आहे, शाकाहारी आणि मांसाहारी प्राण्याची तुलना. याचा जर आपण व्यवस्थित अभ्यास केला तर यामध्ये केलेल्या रकान्यामध्ये सादृश्य लक्षणं मी सांगितलेले आहेत. पहिल्या रकान्यामध्ये, दुसऱ्या रकान्यामध्ये शाकाहारी प्राणी कोणते कोणते आहेत त्यांची लिस्ट आहे आणि त्यांची अवस्था कशी दिसते हे सांगितलेले आहे. मांसाहारी प्राण्याचा प्रकार कसा ठरतो ते सांगितलं आहे. परंतु नंतर मनुष्याची प्रकृती कशी आहे, स्वभावता नैसर्गिक प्रकृती, याचं विवरण मी या तक्त्यामध्ये सांगितलेलं आहे. यामध्ये पहिलं प्राण्याची नावं येतात. आता शाकाहारी प्राणी म्हणलं तर बरेचसे प्राणी आहेत जे कधीही जीवनामध्ये आपल्या मांस खात नाहीत. त्यामध्ये शेळी, मेंढी, गाय, म्हैस, हरिण, मृग, ससा, जिराफ, उंट, हत्ती, घोडा, गाढव, झेब्रा इत्यादी. कांगारू सुद्धा यातच येतो. आणि मांसाहारी प्राण्यामध्ये सिंह, वाघ, चित्ते, सील, बोकड, कोल्हे, लांडगा, कुत्रा, मांजर, उंदीर, साप, पक्षी, मासा इत्यादी अनेक प्राणी आहेत जे मांसाहारी सुद्धा आहेत. परंतु मनुष्य देहाची प्रकृती ही या शाकाहारी प्राण्यामध्ये आहे. मनुष्य देह कसा आहे आता आपण दुसऱ्या रकान्यामध्ये पाहू. दुसऱ्यामध्ये प्राण्याची दाताची रचना जर पाहिली तर दाताची रचना कशी असते तर समोरचे पटाशीचे सपाट आणि पाठीमागे दाढा असतात, खालचे वरचे दात सरळ असे चपटे असतात समोरचे आणि मागे दाढ असतात. परंतु तेच मांसाहारी प्राण्याचे मात्र सर्व दात सुळे असतात. आता काही लोक म्हणतात की माणसाला पण सुळे दात आहेत. सुळे म्हणजे असं वेगळे असे काही फाडण्यासाठी नाही, म्हणजे कठीण पदार्थ तोडण्यासाठी फक्त ते सुळे दात आहेत, पण त्याचा वापर इतका होत नाही. पण या दाताच्या रचनेवरून जर पाहिलं तर माणसाची ही शाकाहारी प्राण्यामध्येच गणना होते. डोळ्याची रचना जर पाहिली तर शाकाहारी प्राण्याची रचना मृगनयना म्हणजे करंजी सारखे दोन्ही बाजून लांबलेले कोन असतात आणि मांसाहारी प्राण्याचे जे डोळे आहेत बटबटीत गोल आणि बाहेर आलेले असतात, म्हणून शाकाहारी प्राण्यांना मृगनयना असं म्हणलं जातं. अशा प्रकारे परंतु डोळ्याची रचना आणि माणसाची रचना आणि शाकाहारी आणि मांसाहारी प्राण्याच्या रचनेमध्ये जर तपासणी केली तर मनुष्याच्या डोळ्याची रचना ही शाकाहारीच असते. आता डोळे उघडणे ही जी प्रक्रिया आहे, शाकाहारी प्राण्याचे जेव्हा पिलं जन्मतात तेव्हा त्यांचे जन्मताच डोळे उघडलेले असतात, परंतु तेच मांसाहारी प्राण्याचे जर बघितलं तर जन्मल्यानंतर आठ ते दहा दिवस त्यांचे डोळे बंद असतात.
त्यांना काहीच दिसत नाही. तसं पाहिलं तर माणसाचे सुद्धा डोळे उघडलेले असतात, पण आयुष्यभर उघडत नाहीत, ही दुर्दैवी गोष्ट आहे. नख जर तपासली तर नखाची रचना शाकाहारी प्राण्यामध्ये जर पाहिली तर एकदम चपटे आधारभूत असतात आणि मांसाहारी प्राण्याचे नख जे असतात एकदम टोकदार हुक हुक सारखे झाप टाकून पकडण्यासाठी, ग्रीप येण्यासाठी ते किंवा झाडावर बसण्यासाठी सुद्धा पक्ष्याचे हुक जे नख असतात ते एकदम हुक प्रकारे असतात, पकडून ठेवतात. त्या पद्धतीचा जर विचार केला तर माणसाची नख सुद्धा एकदम चपटी सपाट असतात. सहावा रकान्यामध्ये जर विचार केला, पाणी पिण्याची सवय जर तपासली तर शाकाहारी प्राणी पाण्याला ओठ लावून आतमध्ये सक करतात पाणी, म्हणजे खेचून घेतात, शोषून घेतात पाणी आणि मग ते हळूहळू हळू शोषून घेऊन पित राहतात. पण तेच जर शाकाहारी प्राण्याचे जर निरीक्षण केलं, प्राण्याचे प्राणी पाणी पिताना जर आपण तपासलं तर ते फक्त जिभेने पाणी पितात.
मांसाहारी.
जिभेला जेवढं चिकटतं तेवढंच पाणी त्यांच्या पोटामध्ये जातं. पक्षी सुद्धा चोचीमध्ये जेवढं पाणी पकडतात तेवढं वर करून पुन्हा नंतर ते पितात, म्हणजे सक करून ते पित नाही, चोच वर करतात आणि पुन्हा मग पितात. तसंच शाकाहारी प्राण्याची तपासणी केली तर मनुष्य सुद्धा पाणी ओठाने पितो. आणि सातवा रकाना तपासला तर रवंथ करण्याचा आहे, अन्न चावून खाण्याचा आहे. रवंथ करणे म्हणजे प्राण्यामध्ये एक अशी विशिष्ट व्यवस्था असते. प्राण्यामध्ये दोन पिशव्या असतात, पण मनुष्यामध्ये दोन पिशव्या नाही आहेत. पण मनुष्याला बुद्धी दिलेली असल्यामुळे तो चावून रवंथ करून खातो. रवंथ करण्याचा प्रकार हा शाकाहारी प्राण्यामध्ये आहे आणि ते खाल्लेलं अन्न पुन्हा तोंडात घेऊन शांततेनं ते चावून पुन्हा पचनाच्या योग्य बनवतात. पण परंतु मांसाहारी प्राण्यांना तसं करता येत नाही, ते डायरेक्ट थेट गिळून टाकतात. जे काय प्राणी खातात किंवा मांस खातात ते डायरेक्ट गिळून टाकतात आणि त्यांच्या जठरामध्ये त्याचं पचन होतं. तसं याही प्रकारामध्ये तपासणी केली तर मनुष्य शाकाहारी प्राणी आहे का, तर तो तोंडामध्ये चावून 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 बारीक करून तो अन्न गिळतो. जरी पोटामध्ये दोन साठे नसले तरी तोंडामध्येच तो त्याचा विनियोग करतो. नंतर आतड्याची लांबी जर तपासली, छोट्या आतड्याची लांबी, तर ती शाकाहारी प्राण्यामध्ये शर शरीराच्या उंचीच्या दहा ते बारा पट लांब ते आतडं असतं शाकाहारी प्राण्यामध्ये. परंतु मांसाहारी प्राण्यामध्ये ते केवळ पाच पट लांब असतं, म्हणजे केवळ अर्ध्या लांबीचंच आतडं असतं. का तर ते मांस जास्त काळ ते पोटात राहू नये याचा विचार प्रकृतीने करून मांसाहारी प्राण्यासाठी त्या आतड्याची लांबी खूप कमी ठेवलेली आहे आणि ते मल थेट ते बाहेर फेकलं जातं. परंतु शाकाहारी प्राण्यामध्ये तो शर्करा शोषण करण्यासाठी त्याची लांबी खूप जास्त ठेवलेली आहे. जास्तीत जास्त रस शोषून घेण्यासाठी जास्त काळ ते अन्न पोटामध्ये फिरत. त्या प्रमाणात जर पाहिलं तरी मनुष्याची व्यवस्था शाकाहारी प्राण्यासारखीच असते. आणि नंतर त्वचेला रंध्र असणं म्हणजे त्वचा सच्छिद्र असणं, कारण त्वचा सच्छिद्र असल्यामुळं त्वचेवर घाम येतो, शाकाहारी प्राण्याला घाम येतो म्हणून, आणि मांसाहारी प्राण्याला त्वचेला रंध्र नसल्यामुळं त्यांना घाम येत नाही. म्हणून या घाम येण्याच्या प्रकारामुळं शाकाहारी प्राण्यांना त्वचेमुळं शरीराचं तापमान मेंटेन होतं आणि तेच मांसाहारी प्राणी केवळ जीभ बाहेर काढून श्वास घेतानाच जिभेच्या माध्यमानेच त्यांचं शरीराचं तापमान संतुलित केलं जातं. त्याप्रमाणे तेही तपासलं तरी शाकाहारी मनुष्य हा शाकाहारी प्राण्यामध्येच मोडतो. त्या नऊ घटकाचा जर आपण बारकाईने विचार केला तर आपल्याला हे कळून येईल की विशेष म्हणजे कारण माणसाच्या लहान आतड्याची लांबी आपल्या उंचीच्या दहा ते बारा पट असते. प्रकृतीने मांस तोडण्यासाठी माणसाचा जबडा बनवलेला नाही, परंतु केवळ खोट्या हट्टापायी, हिंसक प्रवृत्तीमुळे आणि खोट्या प्रतिष्ठेने मनुष्य प्राण्याचे शरीर मेलेले किंवा मारून प्रेत शव मसालेदार बनवून आगीवर भाजून शिजवतो आणि त्याचा अन्न म्हणून सेवन करतो. अशा सामाजिक खोट्या, राक्षसी, दुष्ट आणि हिंसक अपप्रवृत्तींना माणसाने जोपासू नये. परंतु माणूस सारासार विचार न करता आंधळेपणे निंदनीय अनुकरण करतो. माणसाने थोडा संशोधनात्मक विचार करावा. म्हणून मांसाहारी आणि शाकाहारी प्राण्याची स्वाभाविक तुलना जे वरच्या तक्त्यामध्ये आपण पाहिलेली आहे त्यावर खूप विचार करावा, वारंवार तो तक्ता तपासावा आणि माणसाची बुद्धी थोडी जरी जागृत असेल तरी सहज समजेल की मनुष्याची प्रकृती ही पूर्णतः शाकाहारी प्राण्याच्या समान बनवलेली आहे. परंतु ज्यांना समजूनही आचरण करायचं नसेल तर त्यांना कसे समजावणार हा मोठा प्रश्न आहे, त्यांना समजावणं शक्य नाही. म्हणून येथे तक्त्यात दिलेले तुलनात्मक मुद्दे विचारात घेतले तर मनुष्याला शाकाहारी जीवन स्वीकारावेच लागते. अन्नाचा कोणत्याही पंथाशी किंवा जाती किंवा धर्माशी संबंध नाही, कारण सर्व जाती धर्माच्या लोकांना हे अन्न सेवन करावं लागतं आणि मनुष्य हा प्राकृतिक दृष्ट्या शाकाहारी अन्न सेवन करण्यासाठीच सक्षम आहे, मांसाहारी अन्न सेवन करण्यासाठी तो सक्षम नाही. म्हणून मानवाने प्राकृतिक दृष्ट्या केवळ शाकाहारी असल्यामुळे त्याने त्याच अन्नाचा स्वीकार करावा. परंतु हिंसक प्रवृत्तीचे लोक दुराग्रहाने मांसाहार सोडत नाहीत, परिणामी प्राण्याची बेसुमार हिंसा केली जाते. आणि म्हणून ज्ञानेश्वर महाराजांनी सुद्धा एक ओवीमध्ये याचा उल्लेख केलेला आहे, राक्षसी मांसा विटोषके. त्यांनी सांगितले की मांस मांसाहाराचा लोभ माणसाला हिंसक, राक्षसी आणि मूर्ख बनवतो. अशा मूर्ख लोकांना कोणी कितीही समजावण्याचा प्रयत्न केला तरी मांस खाण्यापासून रोखणे फार कठीण आहे. जगाच्या पाठीवर मांसाहारी लोकांची संख्या खूप आहे, परंतु बहुमत सत्य असू शकत नाही. मांस खाणे वर्ज्य करावे असे सांगणाऱ्या शाकाहारी लोकांचे कल्याणकारी मत राक्षस प्रवृत्तीचे लोक कधीच स्वीकारत नाहीत. त्यांना पटत नाही असे नाही, हे समजते, तरी त्यांची जीभ त्यांना तसे करू देत नाही. त्यामुळे त्यांना हे विचार मान्य होत नाही. त्यासाठी ते आध्यात्मिक पळवाटा शोधतात. शेवटी अशा कुकर्माचा परिणाम तर शरीराला अनेक रोगाच्या रूपाने भोगावा लागतो, कारण कर्मभोग चुकत नाही. म्हणून माणसाने शक्यतो शाकाहार स्वीकारावा यासाठीच हा तुलनात्मक तक्ता या ठिकाणी मी आपल्या समोर सादर केलेला आहे. कारण मनुष्याचा प्राकृतिक स्वाभाविक गट कोणता हे माणसाने बुद्धीचा वापर करून समजून घ्यावे. म्हणून मी या भागाची समाप्ती करत आहे. याच्या पुढच्याही भागामध्ये याच मांसाहारावर वेगळा प्रकाश टाकण्याचा मी प्रयत्न करणार आहे, तोही आपण त्या ठिकाणी समजून घ्यावा. धन्यवाद.
कृपया या चॅनलला सबस्क्राईब करावं आणि लाईक आणि शेअर करावं. म्हणून या ठिकाणी आपण या भागाची समाप्ती करूया. धन्यवाद.